तोरणमाळ पर्यटन स्थळाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था, एस टी महामंडळाची बस बंद. तोरणमाळ ते राणीपूर पस्तीस किलोमीटर रस्ता तात्काळ दुरुस्ती करा, बिरसा फायटर्सची मागणी. राणीपूर ते तोरणमाळ पस्तीस किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरण व खडीकरण करून रस्ता तात्काळ दुरुस्त करा, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा समवेत कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे पर्यटन स्थळ आहे. त्यामुळे देशभरातून लाखो पर्यटक येथे येतात. राणीपूर ते तोरणमाळ या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय, धोकादायक झालाय. रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असते. रस्ता खड्डेमय झाल्यामुळे एस टी महामंडळाची बस बंद करण्यात आली. या अपूर्ण रस्त्याचे बारा वाजले आहेत. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी भयानक अवस्था रस्त्यांची झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांचे व प्रवाशांमध्ये संताप निर्माण झालाय. रस्त्यावर खोल खड्डे झाले आहेत. या रस्त्यावरून गरोदर महिला, वयस्कर व आजारी नागरिकांना प्रवास नको नको झालाय. प्रवासी हैराण झालेत. वाहन चालवताना खड्डे चुकवताना प्रवाशांचा अपघात होऊन दुखापत होत असते. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. या रस्त्यावरून प्रवास करताना कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकतो. म्हणून राणीपूर ते तोरणमाळ पस्तीस किलोमीटर रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करून रस्ता दुरुस्ती करावा हीच विनंती, अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून देण्यात आलाय. गिरणा वार्ता न्यूजसाठी संपादक गणेश पवार.
जिल्ह्यातील तोरणमाळ हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण आहे. हे पर्यटन स्थळ शासन, प्रशासन व लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलेले हे पर्यटन स्थळ आहे. हे पर्यटन स्थळ असल्यामुळे देशभरातील लाखो पर्यटक या तोरणमाळला येत असतात, परंतु या तोरणमाळला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी या रस्त्याची स्थिती निर्माण झालेली आहे. हा रस्ता वळणदार असून काही ठिकाणी दरडी कोसळलेल्या आहेत, काही ठिकाणी पाच फूट खोल खड्डे झालेले आहेत. त्यामुळे या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे एस टी महामंडळाची मिनी बस शहादा ते तोरणमाळ पर्यंत येत होती, परंतु रस्त्याच्या या दुरावस्थेमुळे ही एस टी महामंडळाची बस सुद्धा बंद करण्यात आलेली आहे. फक्त खाजगी वाहने तोरणमाळला जात असतात. प्रवाशांना व वाहनधारकांना या रस्त्याचा खूप त्रास होत आहे. अक्षरशः हैराण प्रवासी झालेले आहेत. आता महाशिवरात्री निमित्ताने येथे यात्रा भरणार आहे. इथं लाखो भाविक येतील, परंतु रस्ता अत्यंत खराब असल्यामुळे येथं जे प्रवासी आहेत, अ, पर्यटक आहेत, ते जाण्यासाठी अ, मागे पुढे करत असतात, कसूर करत असतात. त्यांना त्या अ, रस्त्याची अवस्था बघून तेथे जावंसं वाटत नाही. म्हणून या पर्यटन स्थळाकडे सरकारने लक्ष द्यावं. हा जो तोरणमाळकडे जाणारा रस्ता आहे तो तातडीने दुरुस्त करण्यात यावा, अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे मागणी केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.